दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ज्या काँग्रेसचा फक्त एक उमेदवार निवडून आला, बाळू धानोरकर हे तेव्हा निवडून आले होते, काँग्रेसचे एकमेव खासदार होते, त्या काँग्रेसला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेरा जागा मिळाल्या. हे एवढा मोठा चेंज असा काय घडलं की काँग्रेसला एवढी मोठी मतं मिळाली आणि काँग्रेसचे नेते एकदम रस्त्यावर उतरले, आंदोलन केलं म्हणून असा काही चमत्कार घडला का? काय नेमकं घडलं हे आज आपण मुंबई डायरीमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, Lokmat संपादक. काँग्रेसला काय एवढा परिणाम झाला आणि एवढी एवढ्या जागा का मिळाल्या याविषयी प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. एक खासदार असलेली काँग्रेस, कुठलंही आंदोलन काँग्रेसने कधी रस्त्यावर उतरून गेल्या काही दिवसात केलं नाही. मुंबईत तर नाहीच नाही, राज्यातही फारशी कुठं काँग्रेसच्या नेत्यांची आंदोलनं दिसली नाहीत. एकही काँग्रेसचा नेता ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे मोदींच्या विरोधात बोलत होते, भाजपच्या विरोधात बोलत होते, त्या पद्धतीने बोलताना दिसत नव्हता किंवा मोठी आंदोलनं केली आहेत असंही नव्हतं. ज्या पद्धतीची आंदोलनं भाजपनी दोन हजार चौदाच्या आधी केली होती, सरकारमध्ये येण्याच्या आधी, गॅसच्या दरवाढीवर असेल किंवा भाववाढीवर असेल, तशा पद्धतीचं कुठलंही व्यापक आंदोलन काँग्रेसने केलं नाही. किंवा इरिगेशन स्कॅमच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी गाडीभर पुरावे आमच्याकडे आहेत असं म्हणून राज्यभर इरिगेशन डिपार्टमेंटच्या भ्रष्टाचाराविषयी आवाज उठवला होता, तसा देखील आवाज काँग्रेसने कुठल्या आंदोलनात केल्याचं दिसलं नाही. तरी देखील काँग्रेसला तेरा जागा मिळाल्या. याचं काय नेमकं गमक आहे हा प्रश्न जसा तुम्हा सगळ्यांना पडला होता तसाच मलाही पडला होता. जेव्हा याच्या खोलात जाऊन आपण विश्लेषण करतो तेव्हा काही गोष्टी ठळक लक्षात येतात. त्यातला पहिला मुद्दा होता की ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती. मला मध्यंतरी पृथ्वीराज चव्हाण म्हणाले होते की आम्ही चुकतोय, आमच्या काही ठिकाणी चुका होत आहेत हे आमच्या लक्षात येत आहे आणि आम आणखी काही ब्लंडर आम्ही करतो हे आम्हाला दिसतंय समोर, पण आता ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे आता लोकच निर्णायक भूमिकेत आलेले आहेत. लोकांनीच शेवटी निवडणूक हातात घेतली म्हणून आज काँग्रेसला जागा मिळाल्या. उद्या जर लोकांनीच अशी निवडणूक हातात घेतली आणि काँग्रेसला बाजूला केलं तर काय, हा प्रश्न आहे. पण याच्यात काँग्रेस दोन स्टेप पुढं होती, कारण त्यांचा एक काही शहाणपणा काही गोष्टीतला त्यांना फायद्याचा ठरला. जसं पहिला मुद्दा होता की लोकांनी ही निवडणूक हातात घेतली, तर दुसरा नेता होता की दुसरा मुद्दा त्याच्यातला असा होता की काँग्रेसला काँग्रेसच पराभूत करू शकते, हा जो एक अनेक वर्ष चालत आलेला प्रश्न आहे, मुद्दा आहे, तोच मुद्दा समोर आला होता की याही वेळी काँग्रेसचे नेते जर आपापसात भांडले असते, एकमेकांचे पाय खेचण्याचं काम केलं असतं, एकमेकांच्या विरोधात काड्या करण्याचं काम केलं असतं, तर यावेळी काँग्रेसला तेरा जागा मिळाल्या नसत्या. आणि हे लक्षात आल्यामुळे आप आपण जिंकू शकत नाही आपल्याला गमवायला काहीच नाही, एकच जागा होती ती गमवण्यासारखी आता काहीच उरलेलं नाही आपल्याजवळ, आता भांडून उपयोग नाही, आता आपल्याला जर अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल. परिस्थितीने आणि नाईलाजानी काँग्रेसचे नेते एकत्र आले. अनेक ठिकाणी हे चित्र बघायला मिळालं आणि प्रत्येकाने आपापला मतदारसंघ सांभाळला. हा त्याच्यातला सगळ्यात मोठा ज-, जमेचा भाग आहे. जसं लातूरमध्ये अमित देशमुख कुटुंबासह बाहेर पडले, वैशाली देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, दिलीपराव देशमुख असतील, सगळ्यांनी काम केलं. नाना पटोलेंनी त्यांच्या मतदारसंघात विदर्भात काम केलं, नितीन राऊतांनी त्यांच्या मतदारसंघात लीड दिला, त्यांनी त्यांचं काम केलं, सुनील केदार यांनी त्यांचं काम केलं. प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात मजबूतीने काम केलं, त्याचा फायदा त्यांना झाला. सांगलीचा एक मुद्दा आपण म्हणतो नेहमी, पण सांगलीत देखील जर उद्धव ठाकरेंनी ती जागा सोडणारच नाही अशी भूमिका घेतली असती, म्हणजे ठीक आहे तुम्हाला घेऊन टाका असं सांगितलं असतं तर कदाचित वेगळा चित्र दिसलं असतं. पण उद्धव ठाकरेंचा विरोध आणि त्याच्यातून स्थानिक पातळीवर काँग्रेसचा हट्ट, आग्रह यामुळे अचानकपणे तिथं चित्र बदललं आणि लोकांना ती निवडणूक एकदम प्रतिष्ठेची वाटायला लागली आणि काँग्रेसच्या लोकांनी ती निवडणूक जिंकून दाखवली अपक्षाच्या पाठीशी उभं राहून. ते जरी निवडून आले असले तरी आता तिथला उमेदवार आला असला तरी तो काँग्रेसचाच आहे, तो काही भाजप किंवा शिंदे गटात जाणारा नाही आहे. तर अशा पद्धतीने काँग्रेसने आपापसातली भांडणं बाजूला ठेवली आणि एक दिलानी सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं, हा दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत लक्षात आला की लोकाला धर्माच्या नावावर निवडणूक नको होती, लोकाला मंदिराच्या नावावर निवडणूक नको होती, लोकांना तीनशे सत्याहत्तर कलम महाराष्ट्रात फारसं परिणामकारक ठरलं नाही. लोकांना त्यांच्या प्रश्नांविषयी मुद सवाल होते की आमच्या प्रश्नांचं काय, बेरोजगारीचा प्रश्न आहे, विदर्भात जसं कापसाच्या धानाच्या शेतीचा प्रश्न होता, नाशिकमध्ये कांद्याचा प्रश्न होता, मराठवाड्यात दुष्काळाचा आणि सोयाबीनचा प्रश्न होता. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरच मिळत नव्हती. आणि तुम्ही एक बघितलं असेल, गेल्या दोन अडीच वर्षात कुठल्याच निवडणुका झाल्या नव्हत्या. लोकांच्या मनात खदखद होती आणि त्या रागाला, त्या खदखदीला या लोकसभा निवडणुकीतून वाट मिळाली आणि त्यामुळं लोकांनी त्यांचा राग, त्यांचा द्वेष किंवा त्यांचा जो काही रोष होता तो सगळा त्यांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिला आणि त्याचा देखील काँग्रेसला एक प्रकारे फायदा झाला. धर्माच्या आधारावर निवडणूक नको होती असं म्हणत असताना ती निवडणूक जातीपातीच्यावर मात्र काही भागात झाली. जातीच्या गणितावर काही ठिकाणी निवडणूक झाली, त्यात मराठा असेल, ओबीसी असेल, आणखी काही भाग असतील, पण ती पूर्णपणे त्याच्याभोवतीच झाली असंही नाही.
या सगळ्या ह्याच्यात काही ठिकाणी जातीपातीच्या ह्याच्यावर नक्की झाली निवडणूक, पण तो महत्त्वाचा मुद्दा नव्हता. त्या ठिकाणी बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे मुद्दे महत्त्वाचे होते आणि हा त्याच्यातला एक महत्त्वाचा फॅक्टर होता. आणखी एक मुद्दा काँग्रेसला एवढ्या जागा मिळवून देण्याचा झाला. तुम्ही बघितला असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, त्याचे दोन तुकडे झाले, एक शिंदे गटाकडे गेला, एक उद्धव ठाकरेंकडे राहिला. राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, एक अजित पवारांसोबत, एक शरद पवारांसोबत. मनसेने आयत्यावेळी भाजपसोबत जाण्याची भूमिका घेतली. म्हणजे ज्या राज्यात काँग्रेस, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी चार पक्ष होते तिथे सहा पक्ष झाले, मनसे सातवा पक्ष झाला. पण हे काँग्रेस फुटणार, काँग्रेस फुटणार असं जे सांगत होतो, सतत बोलले जात होतं, ते सा कधीही काँग्रेस फुटली नाही. याचा अर्थ काँग्रेसच्या नेत्यांना भाजपसोबत जायचं नव्हतं का? तर काही ठिकाणच्या मतदारसंघात भाजपसोबत काँग्रेसच्या नेत्यांना जायचं होतं, पण स्थानिक पातळीवर इतका दबाव लोकांचा होता की तुम्ही काँग्रेससोबत गेलात तर आम्ही तुमच्यासोबत येणार नाही, हे लोकांनीच सांगायला सुरुवात केली. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईमध्ये नसीम खानना जेव्हा उमेदवारी मिळाली नाही तेव्हा त्यांनी मी वेगळी भूमिका घेईन, मी वेगळा विचार करेन असा जेव्हा स्टँड घेतला त्यावेळी अनेक नेत्यांनी त्यांना लोकांना समजावून सांगितलं, लोकांनी समजावून सांगितलं. मुस्लिम समाजातल्या अनेक नेत्यांनी नसीम खान यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे करा, तुमची नेतागिरी तुमच्यासोबत, आम्ही यावेळी उद्धव ठाकरेंसोबत आहोत, कारण आम्हाला आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हे प्रत्येकाने जेव्हा प्रेशराईज केलं त्याच्यामुळे काँग्रेस फुटली नाही आणि काँग्रेसला भाजपसोबत काही नेत्यांना जायची इच्छा असूनही ते जाऊ शकले नाहीत. हा एक त्याच्यातला महत्त्वाचा भाग झाला. तिसरा मुद्दा झाला, लोकांना वाचाळवीर किंवा वाटेल ते बोलणारे नेते हे नको होते आणि त्याचा उबग आला होता, हे देखील या निवडणुकीने महाराष्ट्रात दाखवून दिलं. लोकांना भांडण करणारे, आक्रस्ताळेपणा करणारे, वाटेल तसं बोलणारे हे नेते लोकांना रुचले नाहीत. मग ते कॉ काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो किंवा भाजपचे असो, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. हा एक भाग झाला. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेसने दुराग्रही भूमिका कशा बाबतीत घेतली नाही तर जागा वाटपाच्या बाबतीत. एकला चलो रे फार काळ चालणार नाही, आपण एकट्याच्या बळावर अठ्ठेचाळीस जागा लढवू शकत नाही की वीस पंचवीस जागासुद्धा आपण एकट्याच्या बळावर लढवू शकत नाही, हे जेव्हा काँग्रेसला लक्षात आलं तेव्हा काँग्रेसनी महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांना सोबत सगळ्यांच्या सोबत राहण्याची भूमिका घेतली आणि याच्यात निर्णायक भूमिका ही केंद्रातल्या काँग्रेसच्या शीर्षस्थ नेत्यांची ठरली. शिवसेनेसोबत कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आघाडी तोडायची नाही हा स्पष्ट आणि स्वच्छ संदेश भाजप महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना होता. महाराष्ट्रातले काँग्रेसचे काही नेते त्यावेळी वेगवेगळी भूमिका घेत होते, आम्हाला हीच जागा पाहिजे, आम्हाला तीच जागा पाहिजे. सांगलीच्या जागेसाठी कितीतरी आग्रह धरला गेला, मुंबईतल्या ज्या ठिकाणी वर्षा गायकवाड होत्यापूर्वी त्यांचे वडील निवडून येत होते, धारावीचा जो काही भाग होता तिथूनच त्यांना उभं राहायचं होतं असं होतं, पण उद्धव ठाकरेंनी तिथं अनिल देसाईंचं नाव जाहीर केलं होतं, ते त्यांनी मागं घेतलं नाही. तरी देखील काँग्रेसनी एक ठाम भूमिका घेतली की नाही, आपल्याला उद्धव ठाकरेंच्या सोबत राहायचं आहे, त्याच्यात कसलाही बदल होणार नाही. आणि राहुल गांधी, आदित्य ठाकरे यांच्यातला जो समन्वय होता तो देखील कामाला आला. जसे हे सगळे वेगवेगळे मुद्दे मी सांगितले, त्याच्यात एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यामुळे महाराष्ट्रात काँग्रेसला मोठं बळ मिळालं आणि तो मुद्दा म्हणजे राहुल गांधी यांनी म महाराष्ट्रातून काढलेली त्यांची यात्रा, न्याय यात्रा, आणि त्याच्या आधी देखील त्यांनी एक या यात्रा काढली होती जी मुंबईतूनही गेली होती काही भागातून. या यात्रेचा, प्रियांका गांधी यांनी विदर्भातल्या काही मतदारसंघांमध्ये घेतलेल्या सभेचा प्रचंड फायदा काँग्रेसला झाला. आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर काँग्रेससोबत आला. राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या सभा आणि जेवढे मुद्दे मी सांगितले ते, या सगळ्या मुद्द्यांमुळे काँग्रेसला महाराष्ट्रात मोठं यश मिळालं. मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर भाई जगताप असतील, चंद्रकांत हंडोरे असतील किंवा अमरजीत मन्हास असतील, सुरेश शेट्टी असतील, हे जे काही नेते होते त्यांचा काही प्रभाव या निवडणुकीत तरी दिसला नाही. कारण तुम्ही जर बघितलं विधानसभा निहाय आपण विश्लेषण पुढच्या एका एपिसोडमध्ये मुंबई डायरीमध्ये करणार आहोत, पण विधानसभेच्या ठिकाणी जिथे शिंदे गटाचे आमदार असतील किंवा जिथे भाजपचे आमदार असतील त्या ठिकाणी देखील काँग्रेसच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं. वर्षा गायकवाडचं एक उत्तम उदाहरण आहे. आशिष शेलार मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मतदारसंघात नाममात्र लीड हा उज्ज्वल निकम यांना मिळाला आणि वर्षा गायकवाड तिथं आल्या. सिद्दीकी जे बाबा सिद्दीकींचे चिरंजीव झिशान सिद्दीकी यांच्या मतदारसंघात वर्षा गायकवाड कितीतरी पुढे आहे. हालाकी झिशान सिद्दीकी, बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी अजित पवार गटात गेलेले आहेत, झिशान सिद्दीकी हे त्याच वाटेवर आहेत, तरी देखील तिथं लोकांनी ऐकलं नाही आणि त्यांनी वर्षा गायकवाडला सपोर्ट केला. हे जर गणित बघितलं तर काँग्रेसनी घेतलेली संयमाची भूमिका, काँग्रेसच्या शीर्षस्थ नेत्यांनी दिल्लीतल्या उद्धव ठाकरेसोबतच राहायचं ही हा मांडलेला मुद्दा, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला साम सामंजस्याने वागायचं आहे, एकत्र राहायचं राहायचं आहे, हा दोन्ही नेत्यांची दिल्लीतल्या आणि महाराष्ट्रातल्या भूमिका आणि या सगळ्यात महत्त्वाचा भाग ठरला तो काँग्रेसची मतं उद्धव ठाकरेंना ट्रान्सफर झाली आणि उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर झाली. दलित समाजाची मतं देखील जी काँग्रेसची वोट बँक एकेकाळी म्हणली जात होती ती मतं देखील यावेळी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला मिळाली, कारण त्यात संविधान बदलाचा एक सातत्याने मुद्दा मांडला गेला, त्याचाही त्यांना फायदा झाला. या सगळ्यामुळे काँग्रेस विजयी झाली. याचा अर्थ काँग्रेसच्या नेत्यांनी आता एकदम हुरळून जाऊन आपणच जिंकलो ते सेक्रेड गेममधला एक डायलॉग आहे, कभी कभी लगता है साला अपुनीच भगवान है. असा ज्या दिवशी काँग्रेसच्या नेत्यांना वाटायला लागेल त्या दिवशी काँग्रेसचं पुन्हा पानिपत होईल. आज जो य-, विजय मिळालेला आहे, तेरा जागा मिळालेल्या आहेत लोकसभेच्या, त्या टिकवायच्या असतील आणि त्यातून विधानसभेचं गणित साधायचं असेल तर सामंजस्याची, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना ठेवावी लागेल. जर एकमेकांचे पाय ओढायला लागलात तर मात्र विधानसभेला चित्र वेगळं दिसेल. आज जे दिसलंय ते चित्र दिसणार नाही, हे मात्र नक्की. आणि या निकालांनी उद्धव ठाकरे काँग्रेस हे एक वेगळं समीकरण समोर आलं आहे. मुस्लिम मतदार आणि उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक एकत्र येऊ शकतात हे एक गणित समोर आलेलं आहे. याचा फायदा जसा उद्धव ठाकरेंना होईल तसाच तो काँग्रेसला देखील होईल. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी हीच भूमिका कायम ठेवली आणि या चौकटीत राहून जर पुढे काम करायचं ठरवलं तर विधानसभेला चित्र काँग्रेसच्या आणि उद्धव ठाकरेंच्या फेवर होईल, नाही तर वेगळं चित्र दिसेल. नमस्कार.